नमस्कार. गावाकडच्या वाटा, माझी शाळा माझी आठवण या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी संजय मोने, मी तुम्हाला मुलांना एकच गोष्ट सांगणार आहे की शाळा म्हणजे काय? तर शाळा म्हणजे जन्म झाल्यानंतर तुम्ही टाकलेलं पहिलं मोठं पाऊल जीवनाच्या पटांगणात. इथून पुढे एक मोठं पटांगण लागतं. त्या पटांगणामध्ये अनेक पायऱ्या असतात. ती एक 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 पायरी चढून जेव्हा तुम्ही एका विशिष्ट ठिकाणी पोहोचता ना, तेव्हा लोक असं म्हणतात की अरे, हा समाजातला एक अत्यंत महत्वाचा नागरिक आहे, समाजातला आदर्श नागरिक आहे, समाजाचा चांगला नागरिक आहे. हे सगळं तुम्हाला मिळण्यासाठी तुम्हाला शाळेत जावं लागतं. शाळा तुमच्या पाठीवर थाप मारते, वेळेला तुम्हाला पाठीवर खरपूस मार देते, वेळेला गालगुच्छ घेते, वेळेवर गालावर हात फिरवून कुरवाळते, वेळेला पोटाशी धरते, वेळेला आशीर्वाद देते. आणि म्हणून शाळा ही प्रत्येकाच्या जीवनात आलीच पाहिजे असं म्हणणं आहे. धन्यवाद.